एक मित्र असा की ज्याच्या पायातली पादुका सोन्याची आहे. नीट लक्ष द्या. एक मित्र असा की ज्याच्या पायातल्या पादुका सोन्याच्या आहेत, पण एक मित्र असा की त्याच्या पायात चप्पलच नाही. एक मित्र असा की त्याच्या अंगावरचे कपडे हजारो रुपयाचे नव्हे, सोन्याचे, पण एक मित्र असा की त्याच्या अंगावर कपडेच नाही घालायला. एक मित्र असा की त्याच्या गळ्यामध्ये सोनंच सोनं आहे, पण दुसरा मित्र असा त्याच्या गळ्यात काहीच नाही, पण दोघांचं प्रेम मात्र सारखं आहे. दोघांच्या प्रेमात मात्र बदल नाही. आम्ही सुद्धा मैत्री करतो नाही असं नाही, पण एकदा आमची परिस्थिती थोडी बदलली, एखादा मित्र श्रीमंत झाला की आपला गरीब मित्र जर त्याला भेटायला आला तर काही काही मित्र तर महाराज मित्राला ओळखत देत नाहीत. अरे एका शाळेत शिकलेले दोन मित्र असावे, एखादा कलेक्टर व्हावा, मोठ्या शहरामध्ये त्याची ड्युटी असावी, आणि एखादा मित्र गरीब असावा, शेतकरी, कष्ट करणारा, शेतीवरती जीवन जगत असावं. जगता जगता त्याच्या मुलीला कुठंतरी काहीतरी ॲडमिशनसाठी पैशाची गरज पडावी. अरे आपला मित्र आहे ना, त्याला पगार येतो ना महिन्याला लाख दीड लाख रुपये, जाऊ ना त्याच्याकडे मागायला. हे गरीब मित्र फोन करतो, त्याला सांगतो, दादा अरे ओळखलं का रे? काय मी तुझा मित्र. हा काय काम आहे रे? अरे काही नाही रे, माझी एकुलती एक मुलगी आहे, तिला शाळा शिकवली पण कॉलेजला नंबर लागतोय रे, थोडी फी भरायची होती, पैसे थोडे लागत होते रे. तर काय म्हणतो माहिती आहे का? हा बरोबर आहे, ये, कधी येणार आहे? सोमवारी येणार आहे. बरं ये. हे बिचारा गरीब मित्र अपेक्षेनं जातं, त्याला काय कमी आहे रे? माझा मित्र येते, आम्ही एका डब्यात भाकर खात होतो लहानपणी. अरे मात्याचे ज-, त्याच्या घरी डबा नसेल झाला तर माझ्या घरची भाकरी मी त्याला अर्धी खाऊ घालायचो, अर्ध्या पोटाने उपाशी राहून त्याला खाऊ घालायचो मी. आज कलेक्टर झाला माझा मित्र, संकटाला मदत करेल तो मला. हे बिचार त्याला लेकराला सांगतं, काळजी करू नको बेटा, मी आता पैसे घेऊन तुझं ॲडमिशन करायचं आहे. अरे घरून निघतं सकाळी, ज्या शहरामध्ये मित्र त्या शहरात पोहोचतं आणि बस स्टँडला गेल्यावर फोन करतं, अरे साहेब मी आलो बरं का. ते सांगता, अरे काय झालं, मी अचानकपणे मीटिंगसाठी अर्जंट घराच्या बाहेर निघून आलो, नाविलाज झालं बरं का, माफ कर मला. तिथं गेल्यावर म्हणतं हे, तो बाप बिचारा तसंच तोंड खाली वाकडं करतो, नाराज होतो आणि एस टीमध्ये परत रिटर्न बसतो. लक्षात आलं का? बसल्यावर त्याला एकुलती एक मुलगी आठवते आणि आठवल्यानंतर डोळ्यात पाणी येतं, देवा काही परिस्थिती, माझ्या मुलीसाठी मी ॲडमिशन भरू शकत नाही. आणि त्याला ह्याचं दुःख नसतं, सगळ्यात मोठं दुःख त्याला त्याचं वाटतं की ज्या मित्राला डब्यातली अर्धी भाकर खाऊ घातली ना, तो मित्र आज श्रीमंत झाल्यावर विसरला, याचं सगळ्यात मोठं दुःख वाटतं त्याला. माहिती आहे की तुम्हाला?
म्हणून मित्रत्व जर ऐकायचं बघायचं असेल तर माझ्या कृष्णाचं सुदामजीचं बघा. अरे एका मित्राच्या पायात सोन्याची चप्पल आहे, दुसऱ्या मित्राच्या पायात चप्पलच नाही, पण दोघ जण आज भेटले ना, कडकडून मिठी मारली महाराज. अरे जो श्रीमंत मित्र राजा आहे, सोन्याची पादुका आहे, पण एवढा रडतो आपल्या मित्राच्या खांद्यावरती मान टाकून, एवढा रडतो ना दादा. सुदामजीचा हात धरला, महालात घेऊन गेले, सुवर्णाच्या सिंहासनावरती राजाच्या आसनावर बसवलं महाराज. साधी गोष्ट आहे का? केवढं मोठं मन लागतं. आम्ही आमच्या साधं चांगलं एखादी सोफा सेटची खुर्ची चांगली असलं तर दुसऱ्याला बसू देत नाही, घर मालकच आधी जाऊन बसतो, दुसरं कोणी बसल म्हणून. तिथं सोन्याचं सिंहासन आहे, त्या सोन्याच्या सिंहासनावर आपल्या मित्राला नेऊन बसवलं, गरीब मित्राला. ऐका ना, बसवलं तर बसवलं, आणि एवढा मोठा राजा कृष्ण पण त्या सुदामजीच्या पायाजवळ बसला. दादा कुठं बसला? पायाजवळ बसला. म्हणून ज्याला जीवनात मोठं व्हायचंय आणि मोठं झाल्याच्या नंतर सुद्धा जर खाली पडायचं नसेल तर त्याने जमिनीला धरून राहायचं शिका. जी माणसं जमिनीला धरून मोठं होतात त्यांना पडण्याची भीती राहत नाही. खाली बसणं हा कमीपणा नाहीये, खाली बसणं म्हणजे मोठेपणाचं लक्षण आहे दादा. पायापाशी बसले सुदामजीच्या कृष्ण आणि रखुमाईला आवाज दिला, रखुमाई काय देवा, माझा गरीब मित्र सुदामा आला. रुक्मिणी आई साहेबांनी सोन्याचं ताट, सोन्याचा तांब्या पाणी भरून आणलं, सुदामजीच्या पायाजवळ ती ताट नेलं आणि महाराज जगाची मालकीन असणारी रुक्मिणी आई साहेब सुदामजीच्या पायावर पाणी ओतत होते आणि जगाचा बाप पण त्या गरीब सुदामाचे पाय धुत होता. कुणाचे पाय धुत होता? गरीब सुदामजीचे पाय धुत होता. त्याचं कारण काय माहितीये का? त्याचं कारण आहे पैसा इम्पॉर्टंट नाही, घरदार इम्पॉर्टंट नाही, तुमच्याकडे असलेलं नॉलेज आणि तुमचं चरित्र हे इम्पॉर्टंट आहे. ध्यानात ठेवा तुम्ही. देव भक्तासाठी कुठल्याही खालच्या लेवलचं काम करतो महाराज, फक्त त्याला काय लागतं? त्याला लागतं ते प्रेम. प्रेमाशिवाय दुसरं काहीच लागत नाही त्याला. एवढा मोठा जगाचा बाप आहे पण आज पाय धुतोय ना दादा. नॉलेज is power, ध्यानात ठेवा. एखादा राजा असेल तर राजाची किंमत फक्त आपल्या देशातच होती. स्वदेशे पूज्यते राजा. पण ज्याच्याकडे नॉलेज आहे, ज्याच्याकडे ज्ञान आहे, ज्याच्याकडे विद्वत्ता आहे, त्याला संपूर्ण जगामध्ये त्याची किंमत होत असते. स्वदेशे पूज्यते राजा, विद्वान सर्वत्र पूज्यते. ज्याच्याकडे नॉलेज आहे, ज्याच्याकडे ज्ञान आहे, त्याला सगळ्या जगात किंमत असते. हे तर साधू आहेत ना दादा. कृष्ण बसले, पाय धुवू लागले, पण ऐका ना, पाय धुता धुता संकोचून परती वरती पाय घ्यायचे सुदामजी. आणि सुदामजी म्हणायचे, नाही रे कन्हैया, माझ्याकडे बघा, नहीं रे कन्हैया, मैं मैं इस लायक नहीं हूँ, मेरे पैर मत धोना, मैं इस लायक नहीं हूँ. कन्हैया काय म्हणायचे सुमित बाबा माहितीये का? कन्हैया म्हणायचे, सुदामजी तुम्हारा क्या अधिकार है, बस कृष्ण जानता है, दुनिया के लोगों को तुमको पता नहीं तुम्हारा. पाय धुणं झाले, पाणी उचललं, घरामध्ये सगळं पाणी शिंपडलं आणि कृष्ण कन्हैया म्हणाले, आज मेरा घर पावन हो गया. कोण म्हणलं? देव म्हणले, आज मेरा घर पावन हो गया, मेरा कुल पवित्र हो गया, सुदाम जी आप घर पे आए हो. आणि मग ते बसले महाराज तुकारामजी. ते कृष्ण पत्न्या होत्या ना सगळ्या सोळा हजार एकशे आठ, ते श्रीमंत घरच्या येऊन बसल्या तिथे. बसल्याच्या नंतर कन्हैयाने इशारा केला, कन्हैयाने इशारा केला, हम्म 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 पाया पडा, साधू आहेत ते सुदामजी. एक पत्नी उठली, जी मैं जांबवंती प्रणाम करती हूँ. सुदामजीने असा हातवरी करायचा आणि देवी चिर सौभाग्यवती रहो असा आशीर्वाद द्यायचा. कसला आशीर्वाद द्यायचा? देवी चिर सौभाग्यवती रहो आशीर्वाद द्यायचा. दुसरी उठली, मग जी मैं सत्यभामा प्रणाम करती हूँ, देवी चिर सौभाग्यवती रहो. जी मैं जांबवती प्रणाम करती हूँ, पाया पडून हो. सुदामजीने हातवरी करायचा, देवी चिर सौभाग्यवती रहो. तेवढ्यात काय झालं, पाचशे बायका पाया पडल्या असतील. किती? बोला बोला बोला, झोपले काय? पाचशे पाया पडल्या असतील. सुदामजी म्हणले, हे काय सरच ना गेलं. मग सुदामजीने कन्हैयाला आवाज दिला, कन्हैया क्या इधर आओ जरा. जवळ बोलून घेतलं, क्या बात है, बैठो. बसवलं खाली. क्या है? कुछ नहीं, तेरा कान मेरे मुंह के सामने करो, तुझं कान माझ्या तोंडापुढे कर. कन्हैयाने असा कान केला, त्याने हळूच विचारलं, ए हे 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 सगळे आपल्याच आहेत का? हे सगळ्या आपल्याच आहेत का? कन्हैया म्हणले, हा हा हे सगळे आपल्याच आहेत, बाहेरच्या कोणाच्याच नाही, हे आपल्याच आहेत सगळ्या. बर, इकडे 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 इकडे. आता काय, अजून किती बाकी आहेत? अजून किती बाकी आहेत? अरे हा बहुत है, अभी तो बहुत है. एक काम कर कृष्णा, काय? अरे एवढ्या लोकांना आशीर्वाद देता देता माझा हात तुटून जायचा, त्यापेक्षा एक काम कर, तूच माझ्या पाया पड, सगळ्याच आशीर्वाद तुलाच देऊन टाकतो मी. अरे कृष्णाला पाया पडायला लावलं. या भारत देशाच्या साधूमध्ये एवढी ताकद आहे, या भारत देशाच्या ऋषीमध्ये एवढी ताकद आहे, या भारत देशाच्या मुनीमध्ये एवढी ताकद आहे, जो देवालाही पाया पडायला बाध्य करू शकतो, एवढी ताकद आहे दादा ऋषीमध्ये. कन्हैया पाया पडले, सुदामजीने आशीर्वाद दिला आणि सगळ्याला आशीर्वाद दिल्याच्या नंतर पण सुदामजी जास्त काळ द्वारकेमध्ये राहिले नाही. एक दिवस राहिले आणि दुसऱ्या दिवशी निघाले. पण आले तेव्हा महाराज रडत नव्हते, पण जाताना मात्र अश्रूला वाट मोकळी करून दिली. आणि महाराज जाताना मात्र वाट मोकळी करून देऊन रडत होते आणि काय म्हणाले माहितीये का? किती कृपाळू आहे माझा कृष्ण, किती दयाळू आहे, अरे केवढी मोठी कृपा केली माझ्यावरती.
ते पोहे गाठोडीमध्ये जे नेले होते का नाही, माझ्या कृष्ण कन्हैयाने ते पोहे गाठोड्याची पोह्याची गाठोडी सोडली, एक मोठी पोहे तोंडात टाकले आणि सांगितलं की माझ्या सुदाम्याला एक चक्रवर्ती सम्राट राजा एवढं सुख देऊन टाकेल. माझी जशी द्वारका सोन्याची तशी ते सुदामपुरी सोन्याची. सुदामजी निघून गेले आणि निघून गेल्याच्या नंतर बघितलं तर जिथं झोपडी होती तिथं झोपडी नव्हती राहिली, तिथं आता सोन्याचे महाल उभे झाले होते. ते गाठी गाठीचे लुगडे दिसलेली पत्नी नव्हती, आता ते भरजरी कपडे अंगावर घालून आरतीचं ताट घेऊन आली. सोन्याचं ताट, सोन्याची वाटी, सोन्याचं सगळं. सुदामजी म्हणाले, सुशीला ये क्या है सब? सुशीला म्हणाले, तुम्हाला दर्शन पाहिजे होतं ते मिळालं, मला जे प्रपंचाला पाहिजे होतं ते मिळालं, बस दोघाचा हिसाब बराबर झाला, बरं झालं गेलात तुम्ही. ईश्वर देत नाही असं नाही, देतो, पण तुम्हाला जे पाहिजे तो देतो. तो कल्पतूर आहे दादा. तुमची जशी जशी मागणी असेल तसं तसं तो देतो, नाही असं नाही. म्हणून सुदामजीनं हे चरित्र आम्हाला काय शिकवतं? दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. त्या परिस्थितीत समाधानी राहा, चिंतन करीत राहा, प्रयत्न करीत राहा, आणि ईश्वर जरी भेटला त्याला काळजी आहे तुमची, तुम्ही जे मागाल ते तुम्हाला देतं. ह्या कथेतून एवढं शिकायचं आहे.